हा त्याच्या अंगावर नको.
बाबू, हे बाबू, मोठे डोळे उघड.
मोठे डोलेच उघडलेत, केवढे मोठे उघडायचे.
हे व्हिडिओ नको लागू.
हा व्हिडिओ नको बघू.
हे पिल्लू माझं.
बबडाचा दादा गेला चालेत, औषध देते आता बबडाला. अंघोळ वगैरे झाले आणि लय डेंजर कडू आहे माझ्यापेक्षा. हेच ये आणि भाऊ जाते का तोंडात?
हम्म? हम्म, आ.
<laughs> तुला पण पाहिजे सोनू. गालावर काय माहिती मच्छर चावला. चला मला लागले भूक, तर मग मी शेवई करते. गौरांशला दिसलं ना ते येईल खा, मला पण दे करायला. तर पाणी गरम होते माझं पाणी आणू का त्याला हो? बबडाचा दादा गेला चालेत, औषध देते आता बबडाला. अंघोळ वगैरे झाले आणि हॅलो गुड आफ्टरनून, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. बबडाला आता औषध देते, मस्त आंघोळ वगैरे झाले त्याची. दादा गेलेला आहे शाळेत, बबडाचा दादा गेला शाळेत आणि बबडू आत्ता उठलाय औषध पियाला. है ना बबडू, औषध पियाला उठलाय उठलाय बबडू. एवढे मोठे मोठे डोळे केलेत, केवढे मोठे मोठे डोळे केले छोनानी. हा हा आता औषध पिऊन झोपणार है ना बबडू? औषध पिऊन झोपणार बबडा, आता अच्छा झोपणार. आम्हाला नुसत्या झोपा पाहिजे. अरे काय झाला, काय झालं, अरे काय झालं? आ, आ, आले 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 आले. मत्ती खोल बबला. काय बोलतो दादा तुला, काय बोलतो? ए नाटकू खोल, ए नाटकू खोल. नाटकी बोलतो, नाटकी. दादा काय बोलतो बबडाला? ए नाटकी. अले चिची केली बबडानी. अरे रे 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 रे. म्हणून मी पायावरच पकडते त्याला, पायावर ठेवते. मॅक्सीवर ठेवले का मॅक्सीचा काय हे नाही, पुरी घाण करून टाकतो.
आता ना थोडंसं तिकडचं मी साफ करून घेतलं त्या साईडचं, कारण जरा हेच होतं, सिमेंट लावायचं तिथं होल पडलाय. तर आता ये नंतर आल्यावर लावतील. कोणी कोणी कपडे आणलेले बॉक्समधले थोडे नीट लावून घेतलेत. गौरांचे कपडे तर जरा सॉर्ट करायचे आहेत मला, खराब झालेले शर्ट टी शर्ट वगैरे जरा काढायचे आहेत. बबडाला पहिला औषध पाजते. ये बबडू. जरा मंडळी बघा वाजले दोन आणि आत्ता मी जेवायला बसले. चिंबोरी का सकाळी खाडीवर गेले तर चिंबोरी भेटली, मग चिंबोरी बनवले, भात घेतलाय आणि आता जेवायला बसले. आता मला टाईम भेटला जेवायला, कारण याचं मगाशीपासून चालू होतं, शी करा सू करा शी करा फिडिंग करा, तर त्याचं झालं. आता ठेवला जरा झोपते वाटतं. आता मी जेवून घेतो बोललो. टाईम झाला आहे दोन वाजले जेवायला. आई बाबासुद्धा तिकडं बसले जेवायला, मी सुद्धा आता जेवते. या जेवायला.
पाचवी आहे तिकडं.
कोणाचे कधी आता आहे?
मग पाचवी आहे आज. जातो का मटण खायला? मटण.
आज आहे, जाऊ दे आपल्याला जाऊन बघून या नंतर.
हम्म.
पप्पाचा खेळ चालू आहे बाळासोबत. झोपलाय ना तो, झोपू दे ना. तो पण डोळे कसे मोठे करून बघते.
कुठं झोपलाय? ए कुर्ला अंधेरी बनवू नका, नीट ठेव डोळे.
गप राहतो बरोबर होय. हे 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 तो पण कसं बघते. मी आता एक लाडू खाते, भूक लागली आता.
मला पण का
हा यो काय इथंच आहे, कुठं आणू. मेथीचा ना खाय असं वाटत नाही मला,
टाक तोंडात. हा.
लय डेंजर कडू आहे. माझ्यापेक्षा येच ये आणि भाऊ जाते का तोंडात.
हम्म? हम्म, आ.
<laughs> तुला पण पाहिजे सोनू. गालावर काय माहिती मच्छर चावला वाटतं बबडूला. कसा दिसतोय गालावर मग बघा, गालावर लाल लाल. अरे <laughs> लाडू खाते पप्पा. आई कसा करते बघा.
तुला पण पाहिजे. कसे खातात पप्पा बघ. ए अरे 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 नाही खायचा तसा. बबडू तुला पाहिजे. अरे बबडू, ए बबडा बबडा
त्याच्यामध्ये ब्लेडची पाकिट होती ना त्या डब्यात.
असतील बघा. तर मी एक खातो. मेथीचा ना लय कंटाळा येतो मला खायला, कडू कडू लागतो. खाते तरी हा तरी बरा आहे. तुम्ही आणलेलात ना तो एकदम काळा काळा, एवढा कडू तरी मी खाल्लेला आणि तो खाऊनच याला संडास लागलेली.
ह्यो पण कडू आहे, ह्यो पण कडू आहे.
हा पाहिजे काय नाही जा.
बघू, लय कडू असेल तर दाखव ना मला, खाऊन तरी, खाल्ल्याशिवाय मला कसं समजेल?
हे लाडू तर लय कडू लागतंय.
मग दे ना. तू कशाला खाते? कडू नको खाऊ एवढा.
अरे वा वा, हेच बाळंतीनी हे दोघं भाऊ आणि हे दोघांनीच लाडू संपवले, म्हणून मी आणून ठेवले इकडे डब्यामध्ये. तरी यांनी खाल्ले दोन. तरी ना गावरानच्या टायमिंगला मी खूप लाडू खाल्ले, म्हणजे घरी खूप जणांनी आणलेले. घ्या बोलते का? आज पुरा खेळाच्या मूडमध्ये आहे.
बाप आहे ना बाप. झालं.
बाबाला खूप काम आहे, फॅन साफ करायचं आहे. <laughs> काय काम करतोय का खाली?
लाडू बघून लाडू लाडू बघून तोंड एवढा मोठा वसरले त्यांनी.
<laughs> ते बघा टोपर सोडलं बघा पाठीमागून, केवढी मस्त केस आहेत. टोपर बांधा ते सोडलंय ना.
तू खाणे आरामशीर, एवढी घाई नाही.
हा तुम्ही काय करू नका, यो लाडू काय सेम आहे तो तुम्हाला दिला तो नाही मग तोच आहे.
बघू ना एक चावा, यो लाडूचा एक चावा तरी बघू. कुठला? तोच आहे. मग कडू कुठे आहे तो एवढा?
कडू नाही का गोड आहे?
एवढा कडू नाही.
हम्म
त्या वेगळ्या कंपनीचा आहे, खरं सांग.
<laughs> त्याच कंपनीचं आहे.
त्याच कंपनीचा आहे ना, मग ठीक आहे.
हम्म
कुठली कंपनी आहे ती?
ती
चावळा कंपनी. मग चिपळूण कंपनी आहे.
नाही चिपळूण, चिपळूणवरून आले ते, त्यांनी तिकडे बनवून आणले नंदिनी वहिनींनी.
हॅलो मंडळी, साडेपाच वाजलेत. बाळ आता झोपायला आलेलं, पण आता गुड्डू आता त्याची घेऊन गेली थोडी, त्याला तिला करमत नाही. चलो चहा ठेवते आणि चहा पिते. तर सांग झोपा झोपायला करते, आणायला जा गौरांशला. आणि या याराला आमच्या झोप येत नाही.
होती होती. आता संध्याकाळी खायला काय आणू मला ते टेन्शन झालं.
काल काय घेऊन आलं मग?
कालचं संपलं.
मग दोन टायमाचं आणायचं ना.
ते इसरलंय, आता आणायला विचार चालू. पोराला तसंच घेऊन जाऊ का? कत्तर झाला टाकू कसं असतं.
बघा काय करताय, काय आणताय.
कार नेऊ का बाईक नेऊ?
जाय बाईक घेऊन जा, लय मोठे
मग कार किती झालं चालली नाही, तिला पण चालवायला लागते, असं नसतं.
जा जा न्या मग चालवा.
झोपा आता. किती वेळ झोपायचं?
आत्या उठवायला येते दरवेळेला आणि आज झोपवायला आले. झोपलाच नाही तो कधीपासून, जागाच आहे. पाच पावणे पाच वाजल्यापासून, आता पावणे सहा वाजले, जवळजवळ एक तास झाला जागा आहे.
एक तास नॉर्मली जागलाच पाहिजे ना आता.
काय रे?
पण रोजचं रुटीन वेगळं आहे त्याचं. आता <clears throat> काल पूर्ण दिवस संध्याकाळ झोपून काढले. किती वाजता उठला ग? सात साडेसात वाजता उठलेला. आणि आज सकाळी थोडासा झोपला आणि परत उठला, परत आता जागाच आहे.
झोप
रोजचं रुटीन वेगळं आहे त्याचं, रोजचं सेम नाही. आता पाळणा बघायचा, पाळणा घरी आहे, तो आईला सांगायचा जरा काढून ठेव, मग गेले तो उद्या आणायला जाते. बघ कसं जागा आहे बघ बबडा,
आता तू पाण्यात
बबडा झोपले बबलो, ए बबलो
झोपते काय असत?
बिलकुल डोळ्यावर झोपलाय, असे टपोरे केले डोळे बघ ना. हा आहे त्याला झोप. फक्त आता अशी पंचायत झाली ना, बिलकुल एक बालवता सुद्धा नाही राहिला. मग एक असा कपडा होता त्याच्यात गुंडाळलाय, सग सगळ्या बालवत धुवायला, एक पण नव्हता राहिला.
काय रे?
मग ते ये या कपड्यात गुंडाळलेला दुपारी. <laughs> सुकली नाही. आज पाऊस आहे, जरा बारीक पडतोय, परत पाऊसच आहे.
चल आपण फिरायला जाऊया. तू झोपणार नाही असं पण. हॉलमध्ये झोपलेला दोन मिनिटं, इकडे पण झोपलेला, खालती ठेवला, परत डोळे उघडले ना.
खाली ठेवला नुसते अशी मांडीवर ठेव, तू पकडू नको काय नको, मांडीवर ठेव का तो झोपला, आणि जसा खाली ठेवला का तो उठला. असा आहे तो बबडा.
झोपा आता जला, झोपायचं झोपायचं.
रोजचं रुटीन वेगळं आमचं. बोलायला पाहिजे, बोलायला सारखं बडबड.
काय दिसतोय, काय दिसतोय? काय मम्मी पप्पा आहे, दादा पण आहे, छोटूशा दादा आहे.
चला चहा संपवून घेते. अरे जा पप्पा, नटत बसू नका, पावणे सहा वाजले.
आमचा दादा आला, आमचा दादा दादा आला तरी झोपत नाही आम्ही पकडू.
त्याला नको दाखवू.
त्याला नाही दाखवत.
काय
जा कपडे काढ, पप्पा बावर रडतील. जा त्याच्या अंगावर नको.
बाबू, हे बाबू मोठे डोळे उघड.
मोठे डोलेच उघडलेत, केवढे मोठे उघडायचे.
ए व्हिडिओ नको लागू.
हा व्हिडिओ नको बघू.
ए पिल्लू, माझं गोड पिल्लू. ए डोलू
दाखवायचं नाही.
गुडू, ए गुंडू, ए दे.
हातपाय तुझा पप्पा ओरडते. हा काय दे, हातपाय धुवून ये मग देते.
अरे थांब.
हे
ए एक यो कोणता कपडा आहे?
<laughs> बालो ते सुकले नाही. <laughs>
ए पिल्लू, मोठे डोळे उघड दादा आल्यावर.
हा
मोठे डोळे उघडायचे, मोठे डोळे उघडूनच ठेव, उघडे
आता केवढे मोठे उघडायचे, उघडूनच ठेव तू. हा
ओके हे कर.
नको तसं नाही करायचं.
बुद्ध
जा हातपाय धु.
दाखव दाखवू.
अरे
ये नको नको दाखव.
तुला दाखवते ना शहाणा पोरगा, दाखवते त्यांना केवढा शहाणा पोरगा आहे तो, दाखवते ना.
बॅग एवढी वजन काय लागते का दादा?
तू शहाणा आहे ना. अरे अरे बापडा, अरे बापडा काय झाला?
आले बाबला, आले मग. ए शिशी, ए शिशी गेले.
तर धर धर मांडीवर जा, दादाच्या मांडीवर जा, दादाच्या मांडीवर जा. शिशी केले ना, जा दादाच्या मांडीवर.
कर असं बरोबर.
देव का मांडीवर देव? नाही केली, देव का तुझ्या मांडीवर?
पाजला. अरे यो पाजला बापू, पाजला ना.
मांडीवर जा.
ये
एवढा वरडू नको.
ए डोळे उघड दुसरा मोठे.
हम्म दादाचा ऐकतो तो. हातपाय धुवून ये जा, पप्पा वरडतील. आले ना पप्पा इकडं? चला याला झोपवते.
अरे थांब, ये झोप नको.
मगाशीपासून जागा येतो बबडू. जा कपडे काढ जा. नको तसं करू,
चिमटुरी चिमटुरी चिमटुरी.
जा थांब. काय झालं काय समजतच नाही मला. कालपासून ना दोन दिवस झाले लयच थकवायला लागलं. संध्याकाळ झाली की जेवलोय मी तरी पण मस्त आईने गरम गरम भाकरी बनवून दिल्या, तरी पण मला एवढं थकवायला आहे ना.
लय बेकार. असं उभी राहिलो ना तर असं वाटतं मी आता पडेल, आता पडेल असं वाटतं. एवढं मला थकवा आलाय, काही समजतच नाही कशामुळं होते. तरी मी कॅल्शियम आणि रक्तवाढीच्या गोळ्या खाते. त्यांनी पण दिल्यात मला खायला, त्यासुद्धा खाते मी कधी कधी, रोज नाही खात. आता कॅल्शियमची एक गोळी खाते, बघूया कसं वाटते. डिलिव्हरीनंतर ना माझी हालत एवढी बेकार झाले ना, काय सांगू, म्हणजे एकदम अंगातनं प्राण निघ निघल्यासारखं झालं आहे असं वाटतंय मला खरंच. तुम्हाला वाटत असेल अशी काय बोलते ही, पण मला असंच वाटते. वाजलेत नऊ. तर मस्त आंघोळ वगैरे करते जरा, पहिला मालिश करायला सांगते थोडंसं. चलो मंडळी, आता मी रात्री बांधते हे कानाला, दिवसभर नाही बांधत. दिवसभर ना कानात कापूस ठेवते. आता कानात कापूससुद्धा आहे आणि हे सुद्धा बांधते. आणि पाऊस पडते त्याच्यामुळं हे बांधणं गरजेचं आहे. आपल्याला कसं पण दिसलं तरी पण हे बांधणं गरजेचं आहे, कारण डोक्यावर खूप डिलिव्हरीचा खूप हे होतं. माझं तर एकदम हे झालं आहे, कधी कधी थोडंसं दुखतंसुद्धा. तर हे बांधणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आता थोडं थंड असतं ना मग मी रोज बांधलं असतं सकाळी. पहिलं बा हॉस्पिटलमध्ये तर बांधलेलं मी, पण आता जेव्हापासून घरी आले ना तेव्हापासून मी रात्री बांधतेच, कारण थोडंसं थंड वाटतं रात्री म्हणून बांधते. आणि थोडीशी मसाजसुद्धा करून घेतली नंतर, म्हणजे <coughs> खूप <coughs> वेगळंच दुखत होतं अंग बिंग आणि एकदम खूप थकल्यासारखं झालेलं, त्याच्यामुळं थोडीशी मालिश वगैरे करून घेतली तर जरा बरं वाटलं. आंघोळ वगैरे केली मस्त गरम पाण्याने. आणि दोघंसुद्धा झोपलेले आहेत, छोटासुद्धा आणि मोठासुद्धा झोपला आहे. वाजलेत बारा, सव्वा बारा झाले असतील. आता मी सुद्धा झोपते, हे बाहेर आहेत आता, थोडंसं बातचीत चालू आहे त्यांची, त्याच्यामुळं तिकडे आहेत. तर आता मी व्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी, कारण आता सगळ्यांना तापाचं फ्यू चालू आहे, त्याच्यामुळं सर्वांनी काळजी घ्या.